पाण्यासाठी शेतकऱ्यांवर संघर्षाची वेळ आणू नका, विशाल पाटील. टेंभू ताकारी म्हैसाळ उपसा सिंचन योजनेचं पाण्याचं आवर्तन वेळापत्रकानुसार चालवा. पाणीपट्टीच्या वसुलीसाठी कोणत्याही शेतकऱ्यांना अडवू नका. पाण्यासाठी संघर्षाची वेळ शेतकऱ्यांवर येता कामा नये, अशा स्पष्ट सूचना खासदार विशाल पाटील यांनी आज पाटबंधारे आढावा बैठकीत दिल्या. वारणाली इथल्या पाटबंधारे कार्यालयात टेंभू ताकारी आणि म्हैसाळ उपसा सिंचन योजनेच्या आवर्तनासह विस्तारित योजनेच्या कामाचा आढावा पाटील यांनी घेतला. अधीक्षक अभियंता चंद्रशेखर पाटोळे, कार्यकारी अभियंता रोहित कोरे, सचिन पवार, राजन रेडियार, अभिनंदन हरुगडे हे प्रमुख उपस्थित होते. तिन्ही योजनेच्या लाभक्षेत्रातल्या शेतकऱ्यांनी पाटील यांच्या उपस्थितीत आपापल्या अडचणी या ठिकाणी मांडल्या. आवर्तनाचं वेळापत्रक पाळताना होत असलेल्या गडबडीबद्दल तक्रारी करण्यात आल्या. कालवा क्षेत्रावर कार्यरत अधिकाऱ्यांकडून सहकार्य होत नसल्याबद्दल काहींनी तक्रारी केल्या. पाणीपट्टी वसुलीबाबतचा गोंधळ आणि नियोजनाबाबतही चर्चा करण्यात आली. शेतकऱ्यांच्या जलसिंचनाच्या समस्या, पाणी वाटपातील तांत्रिक अडचणी, प्रलंबित योजनांच्या कारवाईचा आढावा घेण्यात आला. ताकारी, आरफळ, म्हैसाळ, टेंभू, विसापूर पुणदी, डोंगरवाडी भोसे, कराड कृष्णा कॅनॉल या जलसिंचन योजनांशी संबंधित मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. शेतकऱ्यांनी आपल्या अडचणी, जलसिंचन व्यवस्थेतल्या त्रुटी या संदर्भात लेखी स्वरूपात तक्रारी सादर केल्या. योजनांमध्ये येणाऱ्या अडथळ्यांवर उपाययोजना करण्यासाठी आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांना पाण्याचा लाभ मिळावा यासाठी तत्काळ कार्यवाही करण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आल्या. जलसिंचन व्यवस्थेच्या बळकटीकरणासाठी शेतकऱ्यांच्या हक्काचं पाणी वेळेवर मिळावं आणि प्रत्येक टप्प्यावर पारदर्शक कारभार होण्यासाठी सतत पाठपुरावा केला जाईल, असं खासदार विशाल पाटील यांनी सांगितलं. शेतकऱ्यांचे प्रश्न प्राधान्यानं सोडवण्यासाठी आणि योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी मी स्वतः संबंधित विभागाच्या उच्च अधिकाऱ्यांशी चर्चा करून लवकरच पुढची पावलं उचलणार आहे. शेतकऱ्यांना काही अडचण आली तर थेट भेटावं. अधीक्षक अभियंता, कार्यकारी अभियंत्यांनी शेतकऱ्यांच्या अडचणी वेळोवेळी समजून घ्याव्यात, असं आवाहन देखील पाटील यांनी केलं. Artha Rajya News मराठीसाठी मुख्य संपादक अल्ताफ खतीब.